आराध्य दैवत राजा छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी वंदन केलं जातंय. ज्ञानवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी वंदन केलं जात आहे.
शेगावमध्ये दाखल.
छत्रपती शिवाजी महाराज की. राजा को दरबार में हराया नहीं जाता, जंगल में शेर का शिकार किया नहीं जाता, अपनी बराबरी अपने बराबरी वालों से ही की जाती है,
जय शिवराय.
बाहेर व्हा ना.
बाप के साथ खेल खेला नहीं जाता.
काय करता बाहेर?
आम्हाला माहिती तुम्ही गाडी बाहेर काढणार नाही आज 2 नंबर मधून.
सकल मराठा समाजाच्या हॅलो.
मागे सरकार, सरका मागे, मागे सरका, सरका सगळे मागे, मागे सरका, मागे सरका, तुम्ही सरका मागे, सरका पाठीमागे, सरका रे, सरका तुम्ही, सरका, सरका तुम्ही सगळे दिसणार.
काय बाळासाहेब?
खाली बसा, खाली बसा, खाली बसा तुम्ही, तवा लोकांना दिसल, सगळे खाली बसा, लोकांना दिसल.
जय जिजाऊ.
हा, आपल्या सगळ्या इथं जमलेल्या
सध्या आम्ही संपूर्ण
तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आईला शेवगावकरांनी जिरेलीच वा सगळ्याची. आता आरक्षण घेऊन तर तुम्ही माग हटायचं नाही हा? जरी तुम्ही आता सगळेजण मुंबईला या आणि ज्यांना यायचं नाही त्यांनी मागची बाजू सांभाळा. आम्हाला त्रास दिला की तुम्हाला माहिती आहे काय करायचं. आता हटायचं नाही, सगळ्यांनी एक जीवाने काम करायचं. माझी तब्येत बरोबर नाही, मी पावसातलं भिजलोय, त्याच्यामुळे आणखीन आम्हाला 200-150 किलोमीटर जायचं, एवढंच सांगतो. अशी संधी पुन्हा नाही. निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे, सगळ्यांच्या लेकराबाळाचं कल्याण होणार आहे, त्याच्यामुळे कोणीही मागं राहायचं नाही. त्याला बघू तर मी तू टेन्शन न घेऊ त्याचं. चला, तुम्हाला सगळ्यांना जय शिवराय. प्रचंड संख्येने जमला त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं दादांचा सन्मान या ठिकाणी होतोय. चला मुस्लिम समाज सत्कार करा दादांचा.